नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डब्यासाठी कोबीची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. ही कोबीची भाजी बनवत असताना एक थेंबही आपण इथे पाण्याचा वापर न करताना अशी मस्त सुटसुटीत आणि कलरफुल अगदी झटपट बनवून तयार होणारी ही भाजी बनवलेली आहे. कोबीची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम झालं, यामध्ये जिरं मोहरी घातलेलं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये लसूण घालायचं आहे. तर इथे साधारण चार पाच लसूण पाकळ्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची घालते आहे. तर इथे साधारण चार ते पाच हिरव्या मिरच्या त्यांचे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर अगदी छोट्या आकाराचा कांदा आहे. कांदा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर दहा बारा कढीपत्त्याची पानं घातली. आता या फोडणीमध्येच आपल्याला हळद घालायची आहे. सर्व मसाले घालून घ्यायचे आहे. तर अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा धणे पावडर घातलेली आहे आणि थोडासा इथे मसाला घातलेला आहे. सर्व साहित्य तेलामध्येच घालून घेतल्यामुळे ते भाजीला अगदी छान एकसारखं लागलं जातं. आता या तेलामध्येच मी चवीप्रमाणे भाजीसाठी पूर्ण मीठही टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित सर्व साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कोबी घालायची आहे. तर छान अशी मस्त कोबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि नंतर ती अशी छान कापून घेतलेली आहे. कोबी कापून घेतल्यानंतर ती पाण्यामध्ये धुवून मग नंतर भाजीमध्ये वापरायची नाही, त्यामुळे खूप जास्त एक्स्ट्राचं पाणी भाजीमध्ये जातं आणि ही भाजी छान सुटसुटीत न होता खूप जास्त अशी मऊ होते. त्यामुळे कोबी आधी धुवून घ्यायची आहे, नंतर चिरायला घ्यायची आहे. आता भाजी व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि छान अशी साधारण दोन मिनिटं वाफ येऊ द्यायची आहे. अधूनमधून भाजी तुम्ही हलवून घेऊ शकता. तर इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तुम्हाला आवश्यक वाटलंच तर थोडासा पाण्याचा शिपका तुम्ही या भाजीवर देऊ शकता. आतापर्यंत मी इथे अजून पाणी घातलेलं नाही. भाजी थोडीशी परतून घेतल्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घातलेला आहे. त्यानंतर साधारण एक मूठभर इथे मी फ्रोझन मटर घातलेले आहेत. आता मटार आणि टोमॅटो व्यवस्थित भाजीमध्ये असा परतून घ्यायचा आहे. तर मटार फ्रोझन आहे त्यामुळे थोडे उशिरा घातलेले आहेत. आता भाजी व्यवस्थित परतून घेतली, यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि पुन्हा साधारण दोन ते तीन मिनटं अशी वाफ काढून घ्यायची आहे. अधूनमधून भाजी मस्त चेक करायची आहे, परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजी खाली जळणार नाही किंवा कढईला लागणार नाही. अगदी छान अशी मस्त मोकळी सुटसुटीत ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी बंद केली. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. ही भाजी अगदी सकाळच्या घाईमध्ये तुम्ही झटपट बनवून मुलांना डब्यासाठी देऊ शकता. बनवायला खूप सोपी आहे. तर अशा पद्धतीने आज आपण ही पत्ताकोबीची भाजी बनवली. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.